सिंहगड कॅम्पसच्या मावशीला आज सरप्राईज व्हिजिट द्यायचा प्लॅन केला होता. बसने कात्रजला पोहोचलो, पण कॅम्पसला जायला काय बस नव्हती. सगळे कॅबचे ॲप्स 2-3 किलोमीटरला 200-250 रुपये वगैरे दाखवत होते. तेव्हा मला आठवलं की आपण एक नवीन ॲप इन्स्टॉल केले, ते म्हणजे बग्गी. त्यात मावशीच्या घराचं लोकेशन टाकून पाहिलं तर 100च्या आसपास भाडं दिसलं. मग काय, 0 मिनिटात बुकिंग करून टाकलं. 5-10 मिनिटात आपली बग्गी आली. पण तिला सरप्राईज द्यायला मी तिथून मार्गस्थ झालो. कॅम्पसमधल्या डोंगरावर मावशीच्या घरी पोहोचवलं. तसं घरी गेलो, 2-3 वेळा बेल वाजवली पण कुणी आलं नाही. मग मावशीला फोन लावला तर समजलं आपल्या सरप्राईजचा गेमच झालाय. मावशी 3 दिवसासाठी गावाला गेली होती. आहे तसा पळत खाली आलो. बग्गी रिव्हर्स मारून निघालेल्या दादांना म्हणलं, तेवढं जाताना डोंगरावरून खाली सोडा. उशीर झालेला, त्यामुळे फिसकटलेल्या प्लॅनचं काय करावं काय करावं विचार करत असताना अर्थव्यवस्थेला बळकटी देणाऱ्या दुकानावरती अजून एक बोर्ड दिसला, हॉटेल व्हाईट कॅसल. पहिलं रिसेप्शन गाठलं. उपलब्ध असलेली शेवटची रूम डेली ऑफरमध्ये 1000 रुपयात बुक केली. मला वाटलं शेवटची शिल्लक रूम म्हणजे कळकट मळकट कामाला बळकट विषय असेल, पण आत गेल्याबरोबर एकदम व्यवस्थित चकाचक रूम होती. या सगळ्या गडबडीत राहून गेलेली कामं उरकून पडी मारली आणि थेट सकाळीच उठलो. गंडलेल्या सरप्राईज नंतर चेकआउट करून घरी निघालो. आपल्या सरप्राईजचा गेम तर झालाच होता, पण बग्गी ॲप आणि सिंहगड कॅम्पस जवळच्या हॉटेल व्हाईट कॅसलने आपलं आयुष्य सोपं केलं होतं. पुण्यात तुम्हाला अफोर्डेबल कॅब सेवा हवी असेल तर बग्गी ॲप इन्स्टॉल करा आणि सिंहगड कॅम्पस वडगाव जवळ त्यासाठी हॉटेल व्हाईट कॅसलला एकदा नक्की भेट द्या. आणि अशाच कडक स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.